सातारा शहरात कार्यरत असलेल्या एका पोलीस हवालदाराकडून रिक्षा चालकांना नाहक त्रास दिला जात आहे. त्यामुळे त्याची चौकशी करून त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणी अजिंक्य स्वयंचलित रिक्षा टॅक्सी संघटनेच्या वतीने बुधवार दिनांक 26 मार्च रोजी पोलीस उपअधीक्षकांकडे निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. तसेच या निवेदनात म्हटले आहे की बस स्थानकावरील रिक्षा थांब्याजवळ कायमस्वरूपी वाहतूक पोलिसांची नेमणूक करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी अजिंक्य स्वयंचलित रिक्षा टॅक्सी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
निवेदन दिलेलं आहे उपविभागीय अधिकारी सातारा यांना जर समजा जर त्याची जी दखल घेतली नाही तर बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, खासदार शिवेंद्रराजे भोसले आणि रिक्षा चालक म्हणून ज्यांनी नाव लौकिक कमवलं ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचीसुद्धा आम्ही मग कॉन्टॅक्ट करणार,
निवेदन देणार.
निवेदन देणार आम्ही त्यांना. सातारा शहरात वाहतूक नियंत्रण शाखेमधील कर्मचारी सूरज रेळेकर यांची अरेरावी या संदर्भात आम्ही उपविभागीय अधिकारी यांना निवेदन सादर केलेले आहे.
कर्मचारी रेळेकर यांच्यावर साहेब नवले साहेबांनी सांगितल्या पद्धतीने चौकशी करून कारवाई करण्यात येईल असं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. तरीही रेळेकरांचा हा त्रास फक्त रिक्षावाल्यांनाच आहे असं नाही, तर त्यांचा त्रास हा टू व्हीलरवाले, फोर व्हीलरवाले किंवा जास्त करून त्यांचा हा जो त्रास आहे हा लेडीज वर्गाला भरपूर आहे. म्हणजे स्त्रियांना, कॉलेजच्या युवतींना किंवा कॉलेजच्या मुलांना असा त्यांचा प्रमाणाच्या बाहेर त्रास आहे. आणि मुद्दामून नो एंट्री जिथे संपती तिथे हे रेळेकर उभे राहतात आणि समोरून येणाऱ्या प्रत्येकाला ते अडवतात आणि विनाकारण पावती देतात, पावतीचा दम देतात. पावती नाही घेतली तर 100-200 मागतात आणि तिथून ते बाजूला जातात. त्यांना जर एखादा पॉईंट स्टँड दिला असेल तर ते एखाद्या गाडीच्या मागं लागले तर ते राजवाड्यापर्यंत, समर्थ मंदिरपर्यंत सुद्धा त्या गाडीचा पाठलाग करतात. म्हणजे ते त्यांचा पॉईंट सोडून दुसऱ्या पॉईंटपर्यंत येतात. मग ही त्यांना परमिशन दिली कोणी? अशा त्यांच्या बऱ्याचशा काही गोष्टी आहेत की त्याच्यावर त्यांनी त्यांच्याच कार्यालयाने चौकशी करून योग्य ती कारवाई करावी ही आमची विनंती आहे.